जय मल्हार मित्रांनो, जेजुरीच्या खंडोबा रायांचा जागर करत आज आपण येऊन पोचलो आहोत प्रति जेजुरी म्हणून प्रसिद्धीस पावलेल्या श्री क्षेत्र चंदनपुरी येथे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जेजुरीनंतर भक्तांच्या श्रद्धेचं स्थान बनलेल्या चंदनपुरी देवस्थानाची कथा जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातल्या मुंबई आग्रा महामार्गावर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहरानजीक तीन किलोमीटर अंतरावर आहे श्री क्षेत्र चंदनपुरी देवस्थान. श्री क्षेत्र चंदनपुरी देवस्थान म्हणजे मल्हारी मार्तंड आणि बाणाई यांच्या सहवासाची, प्रेमाची, विवाहाची आणि अत्युच्च भक्तिभावाची कथा आहे. प्रत्येक घराघरात खंडेरायांची भक्तिभावानं पूजा केली जाते. पौराणिक कथांसोबतच अनेक लोककथा श्री खंडेराय, माता म्हाळसा व माता बाणाई यांच्या संदर्भाने सांगितल्या जातात. खंडोबा हे तसे लोकप्रिय लोकदैवत आहे. खंडोबाच्या पत्नी बाणाई या धनगर कन्या आहेत. एकदा सारीपाटाचा खेळ खेळत असताना मल्हारी मार्तंडांना पराभव पत्करावा लागला आणि त्यांना अज्ञातवासात जावे लागले. अज्ञातवास स्वीकारल्यानंतर त्यांची भ्रमंती सुरू झाली. भ्रमंती दरम्यान धनगरवाड्यावरील बाणाईच्या सौंदर्याने भगवंत लीन झाले आणि बाणाईची विवाह करण्याच्या इच्छेने प्रत्यक्ष भगवंत मल्हारी मार्तंडांनी धनगरवाड्यावर चाकरीसुद्धा केली. धनगरांच्या मेंढ्या, बकऱ्या, शेळ्यांची सेवाही केली. बाणाई म्हणजेच पार्वती मातेची दासी आणि भगवान श्री शंकराची कट्टर भक्त. तसं म्हटलं तर हा सगळा भगवान श्री शंकराचाच खेळ की काय, कारण मल्हारी मार्तंड प्रचंड जंगल तुडवत चंदनपुरीला जाऊन पोहोचले.
गिरणा नदीकाठी मल्हारी मार्तंडांनी मरून पडलेल्या शेकडो शेळ्यांना म्हणजेच बकऱ्यांना जिवंत करण्याच्या बदल्यात बाणाईचा हात बाणाईच्या पित्यांकडे मागितला. मृत पावलेल्या शेकडो शेळ्या जिवंत करणं शक्यच नाही असे समजून बाणाईचे वडील या विवाहाला तयारही झाले आणि मल्हारी मार्तंडांनी चमत्कार दाखविला आणि बाणाई व मल्हारी मार्तंड यांचा विवाह नळदुर्ग या ठिकाणी झाला. तसंही मल्हारी मार्तंडांनी चंदनपूर्वी चंदनपुरीमध्ये यापूर्वीच मीच जेजुरीचा खंडेराय असल्याचे अनेक साक्षात्कार केलेले होते. बाणाई माता व खंडेराव महाराज यांच्या सहवासात पवित्र अशा साक्षात्कारांचे तीर्थस्थान म्हणजेच गिरणामाईच्या काठावर वसलेलं जय मल्हाराचा जयघोष होणारं चंदनपुरी देवस्थान होय. धनगर समाजाने प्रत्यक्षात ज्या मुलीचा सांभाळ केला ती म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्री शंकराच्या पत्नीचा म्हणजेच बाणाई देवीचा सांभाळ केला आणि आजही आपल्याला चंदनपुरीत बाणाई मातेचं मंदिर दिसून येतं. बहुजन समाजाचं लोकदैवत असलेल्या खंडेरायाची पूजा करण्यासाठी म्हणूनच लाखो धनगर समाज बांधवसुद्धा भंडारा उधळत दरवर्षी चंदनपुरीत पोहोचतात आणि जय मल्हारचा एळकोट एळकोट जय मल्हारचा जयघोष करतात. आजही चंदनपुरी गावाच्या पश्चिमेस बाणाई मातेचं छोटंसं मंदिर आहे, ज्या ठिकाणी पौष पौर्णिमेला मोठी यात्रा भरते, जी पंधरा दिवस चालते. सगळ्यांना जय मल्हार. धन्यवाद.